Bahin yojana आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये ladki bahin yojana बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूं ये ladki bahin yojana कभी भी बंद नहीं होगी. ladki bahin yojana कधी बंद होणार नाही. विरोधी पक्षाने किती आदळआपट केली तरी सुद्धा ladki bahin yojana आपण सुरू केली, ती कायम सुरू राहणार, हा शब्द आमचा आहे. निवडणुकीमध्ये जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत, मग ladki bahin yojana असेल, लेक लाडकी लखपती असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांना न्याय देणं असेल, या सगळ्या सगळ्या ज्या काही योजना आम्ही जाहीर केल्या त्या आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. मागच्या वेळेस एका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाईट बिल माफ केलं, वीज बिल माफ केलं, घोषणा केली, निवडून आले. निवडून आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून विजेची बिलं पाठवली. बोले निवडणुकीमध्ये जे सगळं वचन दिलेलं असतं ते सगळं पाळायचं नसतं, प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल, अशी प्रिंटिंग मिस्टेक करणारे आम्ही नाही. दिलेला शब्द पाळणारे आपली महायुती सरकार आहे. आणि म्हणून महायुती सरकारने अनेक निर्णय आपण घेतले.
लाडक्या बहिणींच्या हप्त्या वाटपाचा जो निर्णय आहे तो देखील आता झालेला आहे आणि एकनाथ शिंदे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट देखील सांगितलेले आहे की ladki bahin yojana कुठल्याही प्रकारे बंद झालेली नाही आहे. जे नॅरेटिव्ह आहे ते फेक नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत आणि जे लाभार्थी आहेत त्या प्रत्येक लाभार्थींना लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते मिळणार आहे आणि यासाठी जी तरतूद आहे ती सुद्धा झालेली आहे. त्यामार्फत आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. परंतु अद्यापही याची तारीख जी आहे ती यांनी स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये सांगितलेली नाही आहे. परंतु लाडकी बहीण योजनेचा निधी वितरणासंबंधीचा जो gr आहे तो प्रस्तावित झालेला आहे, जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती वितरित केली जाणार. त्याबद्दलचं परिपत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे आणि किती कोटींची जी रक्कम आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये जाणार आहे याची सुद्धा नियोजन झालेलं आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला देखील सुरुवात झालेली असेल, परंतु त्याबद्दल अजूनही ट्विट आलेलं नाही आहे. आदित्य तटकरे यांनी ट्विट करून सुद्धा माहिती सांगितली होती की नियोजन आम्ही केलेलं आहे. आज महिन्याचा शेवटचा दिवस असल्याने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाईल अशी सुद्धा माहिती सूत्रांकडून भेटत आहे. आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला देखील सुरुवात झालेली आहे. काही बहिणींच्या खात्यांवरती पैसे सुद्धा आलेले असतील तर अजूनपर्यंत काही बहिणींच्या खात्यावरती आलेले नसेल, कारण याचे जे ट्विट आहे ते आदित्य तटकरे यांचे जे अकाउंट आहे त्यामध्ये अजूनपर्यंत त्यांनी केलेले नाही आहे. काल आदित्ययांनी एक ट्विटरवरती ट्विट केलं होतं की ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र ठरल्या होत्या त्यांना आम्ही 2 महिन्यांपासून जे रक्कम आहे ते कुठल्याही प्रकारे दिलेले नाही आहे, परंतु ज्या पात्र भगिनी होत्या त्यांच्या खात्यावरती रक्कम टाकण्यास आम्ही सुरुवातही केलेली आहे आणि तुमचे खाते तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या, कारण आता महिन्याचा शेवटचा दिवस असल्याने आज 100% प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे आणि पैसे पडणारच आहे.